नमस्कार मित्र हो, आज आपण बरडच्या फाटीवरती आलेलो आहे. बरडच्या फाटीवरती येण्याचं कारण की दिनांक नऊ ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजी मिरडे गावचं मैदान बरडच्या फाटीवरती आहे. एक आदत एक बैल हे मैदान आहे आणि आपल्यासमोर संपूर्ण आयोजक टीम आहे. नमस्ते भैया, प्रथमचा आपला परिचय द्या.
नमस्ते. मी शुभम संजय काकडे, मिरडे.
बर, आता हे तुमचं मैदान किती तारखेला आणि कुठं आहे?
नऊ दहा दोन हजार पंचवीस वार गुरुवार या दिवशी हे मैदान आहे बरड या ठिकाणी.
बर, हे मैदान कशा संदर्भात आहे?
हे मैदान श्री जानुबाई देवीच्या यात्रेनिमित्त जलनायक केसरी असं मैदान आहे.
एक आदत एक बैल म्हणजे आता कोजागिरी पौर्णिमेत जानुबाईची यात्रा चालू आहे आता, का कालही होते आजही चालू आहे आणि त्यानिमित्त तुम्ही हे मैदान ठेवलेलं आहे.
एक आदत एक बैल चालू आहे.
तर ह्या मैदानाचं तुम्ही लोकेशन सांगा, पण महाराष्ट्रातून बैल येत असताना असं लोकेशन सांगा मला.
हे बरड नजीक इंडियन पेट्रोल पंपाच्या समोर पुनर्वसन मैदान,
म्हणजेच फलटण पंढरपूर रोड, पालखी महामार्गा शेजारी असं ह्या मैदानाचं लोकेशन हे सगळीकडे मिळेल ग्रुपवरती निश्चित.
फलटण पंढरपूर.
बरं, आता ह्या मैदानाचं प्रथम ते शेवट बक्षिसापर्यंत बक्षीस सांगा.
प्रथम बक्षीस एक लाख रुपये आहे, द्वितीय बक्षीस एकाहत्तर हजार रुपये, तृतीय बक्षीस एक्कावन्न हजार रुपये, चतुर्थ बक्षीस एकतीस हजार रुपये, पंचम एकवीस हजार, सहावं पंधरा हजार रुपये आणि सातवं अकरा हजार.
क्वार्टर फायनल आहे
क्वार्टर फायनलला प्रत्येकी दोन हजार रुपये दे.
आणि ह्या मैदानाची प्रवेश फी?
प्रवेश फी अकराशे रुपये.
अच्छा, त्याचबरोबर सन्मान चिन्ह दोन्ही बैल मालकाला
आणि फायनलच्या आणि क्वार्टर फायनलला प्रत्येकी दोन डाली देण्यात, दोन डाली.
दोन डाले आहेत. बरं, म्हणजे म्हणजे तुम्ही दोन्ही बैल मालकाचा विचार केला. धन्यवाद. मित्रो, आपल्या समवेत नामवंत ड्रायव्हर चालक पृथ्वीराज चव्हाण उर्फ आपल्या सर्वांचा भैया ड्रायव्हर गुणवरे समक्ष आहे. नमस्ते भैया.
नमस्ते.
आता हे मैदान आहे, ह्या मैदानाच्या तासांची लांबी किती आहे?
तासांची लांबी साडेआठशे फूट पल्ला आहे आणि आता आता अंतर चौदा फुटापर्यंत आहे.
बर, हा व्यवस्थित तासं मोठी दिसतात.
हा, मोठे तास.
चौदा ते पंधरा फुट आहे.
बर, तुम्ही विचार केला आदतचा बी, म्हणजे गाडी इकडे तिकडे थोडं सरकले तरी लॉबी होणार आहे.
नाही नाही, काय अडचण येत नाही. तर पहिले मैदान झालेले, दोन मैदान पहिले इथं झालेले आहेत.
बर, त्याचबरोबर आता ह्या मैदानात खाली गट किती थांबू शकतात, एवढी जागा आहे?
दहा गट थांबू शकतात एका टायमिंगला.
बरं, त्याच्यानंतर गाडी पळून आल्यानंतर अंतिम रेषेनंतर पुढे किती जागा आहे
भरपूर जागा आहे, हजार दीड हजार फुटापर्यंत पुढं जागा आहे, सर्व पटांगण आहे, काय सुद्धा अडचण नाही.
आणि बैल बांधण्यासाठी किती जागा आहे?
बैल बांधण्यासाठी तर भरपूर जागा आहे, फुल माळच आहे इथं.
सगळं माळच आहे.
हा, पुनर्वसन मैदान म्हणूनच हे नामांकित आहे,
पुनर्वसन मैदान म्हणून हे नामांकित आहे.
नामांकित आहे,
बरं, त्याचबरोबर आता ह्या मैदानाच्या आसपास कुठली धोकादायक परिस्थिती आहे का? विहीर, ओढा, नाला
काही सुद्धा नाही.
आणि जरी काय एका दुसरा लांब खांब दिसते ते पाच सहा पाचशे सहाशेवर त्याला बी ट्रॉली लावणार आहे आणि कुठं खड्डा कुठं असला तरी त्याला बी ट्रॉली लावणार.
त्याला मी ट्रॉली लावणार आहे, ट्रॉली लावून ठेवणार आहे, ट्रॉली लावणार आहे. पण नाहीच खड्डा कुठं इथं नाहीच.
आणि बॅरिकेड तर तुम्ही आत्ताच केले, पार शेवटपर्यंत बॅरिकेड दिसतंय,
शंभर टक्के हो, शंभर टक्के बॅरिकेड आहे दोन्ही साईडनं.
दोन्ही साईडनं शंभर टक्के बॅरिकेड आहे.
हां, शंभर टक्के बॅरिकेड.
तुम्ही चार दिवस अगोदरच आता स्टेज बॅरिकेड पार तयार केले.
हो, तयारी पूर्ण झालेली
बरं, ह्या मैदानात दिवसभर ॲम्ब्युलन्सची सोय असेल, पशुवैद्यकीय अधिकारी असतील, बरं, आणि पिण्याच्या पाण्याची सोय असेल.
असेल. हा, आहेत. दोन टँकर लावले जाणार आहेत पाण्यासाठी,
बरं, हे तुम्ही बैलांसाठी झालं, पण
बैलांसाठी एक आणि माणसासाठी सेपरेट एक.
म्हणजे प्रेक्षकांची बी काळजी घेतली तुम्ही.
हा, प्रेक्षकांची बी काळजी घेतलेली.
धन्यवाद. त्या मैदानाची परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आली?
परवानगी मिळालेली आहे.
परवानगी मिळाली
हा, संध्याकाळी सगळ्या ग्रुपवर पडेल, हातात आलेली आहे आपल्या परवानगी.
आजच ग्रुपवरती.
हा, आजच.
बरं, आता काय होतंय, पावसाचे दिवस संपल्यात पण चुकून आधीमध्ये कुठं पाऊस होतो.
हम्म.
आता हा पावसाचा कमी भाग आहे, तरी पण बैलगाडा मालकांना काय सांगताल पावसाविषयी अपडेट?
हम्म. पाऊस इथं चालू मैदानात जरी पाऊस आला तरी काय पावसाची अडचण येणार नाही, कारण की इथं समजा कटनाचं आहे, जिरायत भाग आहे, पाणी किती जरी फाटीवर आलं तरी साईडला तास आहे, त्यामुळं पाणी सगळं मुरून जातं फाटीत.
बरं, आता वासरांना पळायसारखं कसं मैदान आहे?
वासरांना फळा एक नंबर मैदान आहे.
बरं, आता तुम्ही एक चालक म्हणून सर्व बैल मालकांना नोंदी संदर्भात काय आवाहन करा?
जास्तीत जास्त नोंद करून मैदानाला सहकार्य करावं आणि लवकर नोंद केलेलीच फायद्यात पडेल. काय होते पुन्हा उद्याचा दिवस एकटं एकच राहिला, माणूस उद्या दुपारपासून पुढे इतकी नोंद करायला सुरुवात करते की आयोजकांना बी पावत्या गेला मग वेळ लागतोय.
बर,
गेल्या वारीनं
मोबाईल हँग होतात,
हं
हलगर्जीपणा झाला आमचा की पावत्या भरपूर झाल्या, आम्हाला लिहिता लिहिता चुकाचुकी झाली थोडी, त्यासाठी थोडी आपलं लवकर नोंद करून घेऊन मैदानासाठी सहकार्य करायचं.
हं हं आणि सगळ्याचा फोन येतो त्यामुळं परत ऑनलाईन बी चालत नाही.
गट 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 जेवढं होता होईल एवढं संध्याकाळचंच निघावायचं, उद्या
मोबाईल बी हँग होतात.
बर, जर बैल मालकाने सहकार्य केलं गट लवकर निघतात.
संध्याकाळी म्हणजे कसं सहकार्य केलं तर उद्याच गट निघतील.
बरं बरं, धन्यवाद. तर हो, अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना फलटण तालुका, तर फलटण तालुक्याचे पदाधिकारी पैलवान केशवराव फरतडे आहेत आपल्याबरोबर. नमस्ते पैलवान.
नमस्ते.
आता तुम्ही स्वतः मैदान फिरून बघितलं, मी तुमच्याकडे बघत होतो, तर मैदान तुमच्या नजरेतून कसं आहे?
हां, मैदानात कुठलीही अडचण ठेवलेली नाही. मैदान अ- अतिशय पारदर्शक केलेलं आहे. पहिले बी आपले मैदानं दोन ह्या मैदानावर झाल्यात, पण असे मैदान झाल्यात त्याच्यापेक्षा बी अगदी कुठलीच अडचण ह्या आयोजकांनी किंवा आम्ही बी एकदा दोनदा आलतो, ज्यांना असं सांगितलं आम्ही तसंच त्यांना करून घेतलेलं आहे. त्यामुळं मैदान ही पारदर्शक होणार आहे.
बर, आता फाटीत काय कुठं खडा दिसत नाही.
फाटात कुठेही खाडा नाही, थोडासा तासावा आहे ती सुद्धा उद्या येचला जाईल.
आणि मोहरं बी थोडं आहेत मोठं, ते सुद्धा येचलं जाते.
म्हणजे हे बैलगाडी संघटना लक्ष देऊन ते काम करून घेणार सगळं.
पूर्ण मी उद्या पूर्ण दिवस बघित आहे.
बरं, त्याचबरोबर ह्या मैदानात पंच कमिटी कोण असेल?
अ, बा- अखिल भारतीय बैलगाडी संघटना फलटण तालुका.
बरं, हे मैदान लाईव्हवरती असेल?
हा, लाईव्ह.
कुठलं चॅनल आहे?
S T C live.
बरं, आणि लाईव्ह लॉट ही लाईव्हवरतीच असतील?
हा, लाईव्हच.
बरं, ह्या मैदानाचे नियम अटी आता मी विसरत बसत नाही, फक्त ह्या मैदानाचे नियम अटी लॉट चालू व्हायच्या अगोदर आणि मैदान चालू व्हायच्या अगोदर पुकारले जातील.
हां हा, पुकारले जाते.
आणि हे मैदान महाराष्ट्र शासन आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार होणार.
नियमानुसार होणार आहे.
ओके, धन्यवाद. आपला परिचय द्या.
माझं नाव स्वप्नील रमेश लोंढे, मी मिरडे गावचा आहे.
बर, आता मला सांगा की ह्या मैदानासाठी समालोचन कोण कोण करणार आहे?
समालोचक अ, विकास सर जगदाळे, तसेच प्रताप तात्या झांजुर्णे आणि आनंद आनंद पवार सर, तसेच मयूर तळेकर,
बर, ह्या मैदानासाठी झेंडा पंच म्हणून कोण लाभलेला आहे?
दानावडे बापू कोरेगावकर,
त्याचबरोबर त्यांना सहकार्य करण्यासाठी फलटण तालुक्यातलं कोण असेल?
राजेंद्र शिपकुले आणि गजानन मदने.
बर, आणि ह्या तिघांना तुमची टीम सहकार्य करण्यासाठी असेल का?
हा, इथे उपस्थित स आहे ते सगळे क- आम- आयोजक टीम आणि आपले ग्रामस्थ पण आहेत.
आयोजन टीम असेल. बर, अच्छा, तर त्याचबरोबर काय होतं, निकाल रेषेवर आल्यानंतर पब्लिकचा थोडा त्रास होतो, तर त्यासाठी आयोजन टीम असेल का मागं पब्लिक सरायसाठी?
हो, आयो आयोजक टीम दिवसभर उप आपली इथं उपस्थित राहणार आहे.
अच्छा, धन्यवाद. मित्र, आता ह्या मैदानात बैल मालक बी मैदान बघण्यासाठी आलेले आहेत. तर दख्खन सेटचा मालक नवनाथ आहे. नवनाथ, काय सांगशील, मैदान फिरून बघत होता तो?
मैदान एकदम चांगलं आहे, रितसर मैदान होणार.
हम्म.
समजा आपल्या जवळची माणसं आहे ती, असं कुणा अन्याय बिन्याय काय होणार नाही.
बर, नोंदी संदर्भात आणि जे सी एस गाड्या नोंद होत म्हणून काय सांगचाल तुम्ही?
समजायला नाही, नोंद करून घ्यावी लवकर.
भैया, तू बी मैदान बघितलं, कसं काय मैदान पळायसाठी?
मैदान चांगलं आहे पळायसाठी.
हां, आता तुम्ही महाराष्ट्रभर फिरताय, तर हे मैदान कसं वाटलं तुम्हाला ब- पळायला?
फलटण तालुक्यात अं, टॉपची फाटी म्हणले तर बरं बरडची.
होय ना,
हां, पुनर्वसनची
पुनर्वसन फाटी म्हणून ओळखली जाते.
ओळखली जाते टॉपची.
बर, आता नोंदी संदर्भात आणि लवकर लॉट पडण्यासाठी सहकार्य करण्यासंदर्भात बैल मालकाला काय सांगचाल तुम्ही?
गाडा मालकांना काय एवढंच की लवकर नोंद करावी आणि मैदानची शोभा वाढवावी, लवकरात लवकर करावी.
अच्छा, बर, आता
जेवढे आपण लवकर करेल तेवढं आयोजक अं, आपल्यासाठी चांगलं हे करणार आहे, ते सहकार्य करणार आहे.
सहकार्य होते. बर, मित्र हो, ह्याच्या म्हणण्यातून एकच आहे की लवकर नोंद झाली म्हणजे लवकर गट पडतात, लॉट लवकर पडतात, लॉट लवकर पडले की बैल मालकांना माहीत होतात आणि बैल मालक सकाळचं लवकर येतो.
सकाळ लवकर येते,
मैदान सकाळी किती वाजता चालू होईल?
सकाळी साडेआठला चालू होईल मैदान.
ओके, आणि उजेडात फायनल होईल?
हां, शंभर टक्के.
शंभर टक्के.
हां.
धन्यवाद.
मित्र, फलटण तालुक्यात कुठलंही मैदान असलं तर त्या मैदानाच्या नियोजनापासून पर संपूर्ण शासकीय परवानगी आणि पुन्हा मैदानाच्या दिवशीचं नियोजन, समालोचन ही सर्व जबाबदारी पार करणारा व्यक्ती म्हणजेच आनंद पवार सर आणि ते आपल्या समेत आहेत. नमस्ते पवार सर.
नमस्ते.
आता ह्या मैदानाची बी धुरा तुम्ही घेतली, आता शासकीय परवानगी मला माहीत आहे की तीन दिवस अगोदरच घेतली तुम्ही, बरोबर.
बरोबर.
तर आता हे नियोजन बाकीचं कसं झालं आता?
अ, खऱ्या अर्थानं जर पाहायला गेलं तर आज या ठिकाणी आपल्या अखिल भारतीय बैलगाडी संघटना फलटण तालुक्याचे अ, मार्गदर्शक या ठिकाणी पैलवान केशवबा फरतडे आणि आमचे मार्गदर्शक अ, संघटनेचे पदाधिकारी पैलवान भैया ड्रायव्हर गुणवरेकर हे आहेत. त्याचबरोबर या मैदानाचे आयोजकसुद्धा या ठिकाणी आहेत. खऱ्या अर्थानं तात्या हे मैदान पाहायला गेलं तर अ, महादेवाच्या डोंगररांगेच्या खुशीमध्ये वसलेलं मिरडे नावाचं गाव आहे आणि त्या मिरडे गावामध्ये जानुबाई देवीचं मंदिर आहे आणि या जानुबाई देवीची यात्रा आजपासून खऱ्या अर्थानं सुरू होते आणि याच जानुबाईच्या यात्रेनिमित्त प्रथमतःच या ठिकाणी भव्य दिव्य असं मैदानाचं एक आदत एक बैल मैदानाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण जर पाहायला गेलं तर मैदानाची परवानगी दोन दिवसापूर्वीच आपल्याला हातामध्ये आलेली आहे. प्रांत अधिकाऱ्यांच्या सहीनिशी ही परवानगी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. अ, अतिशय भव्य दिव्य स्वरूपामध्ये हे मैदानाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. बक्षिसाचं स्वरूप तुम्हाला आयोजकांनी सांगितलेलं आहे. बक्षीस म्हणजे या मैदानाची नियमावली आपल्या फलटण तालुका संघटनेने तुमच्यासमोर सांगितली आहेत. आपण जर मी या आपल्या माध्यमातून महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना निवेदन करू इच्छितो की आपण या ठिकाणी या मैदानाला भरभरून सहकार्य करा, कारण फलटण तालुक्यातील मैदानाची एक वेग आगळी वेगळी परंपरा आपल्याला पाहायला मिळते. या मैदानावरती आपण पाहायला गेलं तर या ठिकाणी अखिल भारतीय बैलगाडी संघटना समालोचक संघटनेचे अध्यक्ष प्रताप तात्या झांजुर्णे आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्राचा युवा आवाज म्हणून विकास सर जगदाळे, त्याचबरोबर मयूर शेठ तळेकर आणि स्वतः मी या ठिकाणी मैदानाचं धावतं समालोचन करणार आहे. त्याच तर मी महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी मालकांना, चालकांना विनंती करतो की आपण ताबडतोब नोंदणी करून आम्हाला उपकृत आणि सहकार्य करावं.
बरं, नोंदणी संदर्भात काय आव्हान करा? धन्यवाद सर.
धन्यवाद.
जानुबाईच्या नावाने बजरंग बली की जय, हर हर.